जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर, अहिल्यानगर नेप्ती मार्केटचे कांदा बाजारभाव 18 आहागष्ट 2025 रोजीचे. अहिल्यानगर नेप्ती मार्केटमध्ये आज कांदा आवक 1,12,731, 1,12,731 पिशव्यांची कांदा आवक आली होती. तर त्यापैकी 19 गोण्यांना 2000 रुपये बाजारभाव पाहायला मिळाला, तर 160 गोण्या 1900 रुपयाने विकल्या गेल्या. तर एक नंबर कांद्याला 1300 रुपयापासून 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होते. तर दोन नंबर कांद्याला 900 ते 1300 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तीन नंबर कांदे 450 ते 900 रुपयापर्यंत विक्री झाली, तर चार नंबर कांद्यांना 200 ते 450 रुपये असा बाजारभाव होता. एकंदरीतच कमी कमी दर हा 200 रुपये, तर मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा 1200 रुपयापर्यंत पाहायला मिळाला. तर जास्तीत जास्त बाजारभाव अपवाद गोण्या वगळता 1800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत राहिला. धन्यवाद. आवक वाढल्यामुळे बाजारभाव थोडेफार कमी झालेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी पाहायला मिळेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.